झोपेच्या उत्तम क्वालिटी साठी ही डिव्हाइस. शास्त्रशुद्धानुसार एक प्रौढ व्यक्तीला रोज सात ते नऊ तास झोप हवी असते. पण नोकरी, बिझनेस स्ट्रेस, सोशल मीडिया सवय अशा अनेक कारणांमुळे लोकांची झोप बिघडू लागली आहे. ही समस्या दूर करण्यासाठी आता sleep टेक म्हणजेच झोप पूर्ण करण्यासाठी उपयुक्त तंत्रज्ञानाचा वापर होऊ लागला आहे. यासाठी smart bed, smart light, sleep smart sleep headband इत्यादी नवीन गॅजेटची मदत होऊ शकता घेऊ शकता. कॉपर स्मार्ट लाईट यात वॉर्म, सॉफ्ट, जेंटल असे तीन वेगवेगळे मोड्स आहेत दिलेले आहेत. रात्री वाचन करताना वा म्युझिक ऐकताना वॉर्म मोड युजर्सला माइंड रिलॅक्स होऊन सहजतेने sleep मोडमध्ये जाते. सॉफ्ट मोडवर लाईट आपल्याला ड्रीमलँडमध्ये पोहोचवते. तिसऱ्या मोडमध्ये आपण सकाळी सूर्याच्या तीव्र किरणांऐवजी जेंटल लाईटमध्ये जागे होऊ शकता. री एस टी बेड हे एक स्मार्ट बेड आहे. यात आपल्याला बॉडी प्रेशर मॅप क्रिएट करण्यासाठी स्मार्ट सेन्सर टेक्नॉलॉजी दिलेली आहे, जी बिछाना आणि बॉडी प्रोफाईल अनुकूल बनवते. अशा प्रकारे हे बेड युजर्सला बॉडीच्या पाच भागानुसार ॲडजस्ट करते. स्ट्रेस बऱ्याच प्रमाणात दूर करण्यास मदत करते. स्मार्ट डुवेट जर आपल्याला एसीने झोपणे अवघड नसेल, पण पार्टनरला कूलिंग हवे असेल, अशा वेळी स्मार्ट डुवेटचा वापर करू शकता. हे ब्लँकेट आपल्या रेग्युलर बॉडी सोबत सहजतेने काम करू शकते. यात टेम्परेचर कंट्रोल फीचर्स असते, जे आपल्या बेडला ड्युएल झोन क्लायमेट कंट्रोल फर्निचरमध्ये बदलते. अर्थातच आपण वॉर्म बेडमध्ये झोप घेऊ शकता. sleep स्मार्ट sleep हेअरबँड हा हायटेक sleep हेअरबँड घालून आपण आरामदायी झोप घेऊ शकता. Sleep पॅम्परवर ॲपसोबत सिंक्रोनाइज्ड असल्यामुळे हे हेअरबँड युजर्सला sleep ट्रे स्ट्रेस ट्रॅक करून रात्रभर शट ऑफ I pattern regulate करते. उदाहरणार्थ, बॉडी स्लो वेव्ह sleep फेजमध्ये येते तेव्हा हेअरबँड अत्यंत स्लो ऑडिओ नोट्स काढते व स्लो वेव्ज अपलिफ्ट करते, झोपेची क्वालिटी सुधारते. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो पण करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.